प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून प्रहार संघटनेत अहोरात्र जनतेसाठी काम करणाऱ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर, लातूर, धाराशिव, धाराशिव प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या वतीने संताजी धनाजी पुरस्कार वितरण व विभागीय मेळावा माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत व निरीक्षक महेश बडे सर, मंगेशभाऊ ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 15 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता निर्मिती लॉन्स, विजापूर रोड, सोलापूर येथे पार पडणार असल्याची माहिती प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील व जमीरभाई शेख यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून प्रहार जनशक्ती पक्षातील कार्यकर्त्यांसाठी व सामाजिक परिवर्तनासाठी अहोरात्र झटणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी संताजी धनाजी कार्यकर्ता सन्मान अभियान 2025 ही योजना दिनांक 19 फेब्रुवारी 2025 ते 10 मार्च 2025 पर्यंत राबविण्यात आली. सदर योजनेस प्रहार जनशक्ती पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सदर अभियानांतर्गत नेताजी सुभाषचंद्र बोस सोशल मीडिया पुरस्कार, संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार, बाळासाहेब ठाकरे ऑलराऊंडर पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्कार, स्वामी विवेकानंद प्रभावी वक्ते पुरस्कार, शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलन पुरस्कार असे 6 पुरस्कार विविध कार्यकर्त्यांना देण्यात येणार आहे. तदनंतर विभागीय मेळावा पार पडणार आहे. यावेळी बच्चूभाऊ कडू हे उपस्थितांना संबोधितही करणार आहेत. सदर मेळाव्यात सोलापूर, लातूर, धाराशिव या तीनही जिल्ह्यातून असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार वितरण सोहळ्यास विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील व जमीरभाई शेख यांनी दिले आहे.
नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. परवा सोमवारी 12 तारखेला पक्षाचे पक्षप्रमुख माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर येथे संताजी धनाजी पुरस्कार मेळावा आणि कार्यकर्त्याचा मोठा मेळावा प्रहारच्या माध्यमातून पार पडणार आहे. यात सोलापूर विभागातील लातूर, धाराशिव आणि सोलापूर या तिन्ही जिल्ह्याचा समावेश आहे. या मेळाव्याला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे, कारण येत्या 2 जूनला या ठिकाणी बारामतीवरून एक शेतकरी सन्मान यात्रा नागपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घरापासून ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरावर शेतकरी कर्जमाफीसाठी ही यात्रा मोठ्या ताकदीने प्रहारच्या माध्यमातून जाणार आहे. महाराष्ट्रातून, त्यात पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा, विदर्भ असे ही यात्रा असेल, हजारोंच्या वरती शेतकरी या यात्रेत सहभागी होणार आहेत. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर या ठिकाणी जी मेळावा होणार आहे त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे सोलापूर, धाराशिव आणि लातूर या तिन्ही जिल्ह्यातून या मेळाव्यासाठी शेतकरी असतील, शेतमजूर असतील, दिव्यांग बांधव असतील, प्रहारचे कार्यकर्ते असतील यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे प्रहारच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो. आणि प्रेस मीडियाला आणि जे प्रिंट मीडिया आहे किंवा डिजिटल मीडिया या सर्वांना सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की हा मेळावा महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपले सहकार्य महत्त्वाचे आहे. सर्व पत्रकार बांधवांनी सुद्धा या मेळाव्याला आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवावी. धन्यवाद.